चला तर मंडळी, आज हिरवेगार मस्त रसरशीत आपली पालक पनीरची भाजी करूया. पालक पनीरची भाजी ना प्रत्येक वेळी खायचा चवच वेगळा आणि थंडीमध्ये खाल्ले तर ते चवच वेगळी असते. पालक पनीर बनवायची पद्धत ना सगळ्यांची वेगवेगळी असते. तर कोणी पेस्ट करून करतात, तर नॉर्मली कोणी तसेच कांदे वगैरे कट करून करतात. तर चला आपण आज कसं करतो. पालक स्वच्छ धुवून निवडून गरम पाण्यात उकळून घेतले, पेस्ट करून घेतले, साईडला ठेवले की त्याचं काम झालं. एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी जिरा, लाल मिरची. ह्या भाजीमध्ये आपण कुठले पण सामग्री वापरतो ना ते एकदम बारीक कापलेले असावे. तर मी बारीक कापलेले हिरवी मिरची घातले आणि बारीक कापलेले कांदे, त्यामध्येच आलं लसणाची बारीक केलेली पेस्ट घालून परतून घेऊया. गॅसचा आच ना एकदम मंद आचेवर घेऊन आपले कांदे लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. कुठली पण भाजी करू दे, एकदम गॅस मंद ठेवून केलेली बरं. हे बघा, आपली पेस्ट पण तयार आहे. आता कांद्याचा आणि हिरवी मिरचीचा एकदम कच्चा पण जाऊपर्यंत आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. अनेक जण हे सगळे थोडेसे फ्राय करून पेस्ट करून घालतात, पण असे केलेले भाजीचा पनीरचा चव वेगळंच होतो. एकदा आपण नाही केलं तर असं करून ट्राय करून बघा. कांदे थोडेसे भाजले आहेत, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि थोडीशी जिरा पावडर घातले आहे. आणि कुठली पण आपण डिश करतो ना त्यावेळी तिखट आपली कोल्हापुरी तिखट नाही वापरायचा, त्यामुळे थोडीशी चव बिघडण्याची शक्यता असते. टोमॅटो पण बारीक कापून घेतले आणि तो पण ह्याच्यामध्ये घालून एकदम त्याचा पण कच्चापणा जाऊपर्यंत मंद आचेवर परतून घेऊया. तेल सुटूपर्यंत सगळं परतून घेऊया. तेल सुटून लागले की त्याच्यामध्ये थोडीशी गरम मसाला, घरात केलेले गरम मसाला घातले. घरातले नसेल तर किचन किंग मसाला वापरले तरी पण चालते. हे बघा, सगळे भाज्या किती छान भाजले आणि कडेने पण आपले तेल सुटू लागले आहे. अशा प्रोसिजरमध्ये आले तर आपली ग्रेव्ही तयार आहे असे आपण समजून घ्यायचा. आपण पण घरी करत असाल, पण आपल्याला कुठलं आवडतं नक्की मला सांगा. आमच्या घरात जास्तीत जास्त म्हणजे अशा पद्धतच करतो. गरम मसाला घालून सगळे मिक्स करून थोडीशी वरती झाकण घालून बंद करा, म्हणजे ते गरम मसाल्याचा जो सुगंध आणि वास आहे ना सगळे भाजीमध्ये सोडले पाहिजे. थोडीशी चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालूया. म्हणजे आता पनीर पण आपण ह्याच्यामध्येच घालणार आहोत. इकडे मी पनीर काही तळलेले नाही, फक्त नॉर्मल पनीर घेतले आहे आणि त्याच्यामध्ये आता घालून एक हलक्या हाताने त्या सगळे ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचा. म्हणजे फार जोरात केले की आपली पनीर तुटू शकते, त्याच्यामुळे हलक्या हाताने आपलं सगळं मिक्स करून घ्यायला पाहिजे. मिक्स झाले की मध्ये मध्ये थोडीशी हात फिरवत सगळे मसाला जे काही आपण घातले आहे ते पनीरमध्ये मिक्स झाले पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये पनीरचं जे काही आपलं पहिलं पेस्ट करून ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये घालून हे पण एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा.
आपण पहिले पनीर घालून काय म्हणजे शिजवून घेते ना, पालकाची पेस्ट घालून जास्त आपण उकळू द्यायचं नाही, कारण जास्त थोडीशी पण उकळले तर पालकची आपली भाजी हिरवेगार असेच पाहिजे असेल तर जास्त वेळ ह्याला उकळू नये. ज्यांनी करतात त्यांना पण माहीतच असेल, थोडी जास्त उकळलं की ह्याचे कलरच चेंज होतो. आपल्याला हिरवीगार असेच खायला आवडत असेल तर फक्त एक उकळी आणा आणि गॅस बंद करा आणि चवीनुसार त्याच्यावरती थोडीशी मीठ घालून घ्या, थोडीशी क्रीम घाला, मग आपली पालक पनीर भाजी तयार. ह्याच्यामध्येच आपल्याला थोडीशी फरक कळू शकतो कलरची. त्यावेळी किती हिरवंगार होतं आणि आता लावताना किती थोडीशी ह्याचा कलर थोडीशी कमी वाटत आहे. जर आपल्याला घरात करायला टाईम नसेल लच्छा पराठा किंवा पराठा, तर अशा प्रकारे आमच्याकडे बाहेर मिळतात, तेच घेऊन आपण लोणी किंवा तूप लावून मस्त असं भाजून घेतले की पालक पनीर आणि बाहेरचा लच्छा पराठा तयार आहे खाण्यासाठी. हेच सगळे आपण बाहेर खाल्ले तर आपली बिल आकाशामध्येच पोचू शकतो. तर हेच सगळं आपण घरात करून खाल्ले तर आरामात 200 किंवा 250 रुपयेमध्ये 5-6 जण आरामात आपण खाऊ शकतो. ते पण घरात बनवलेलं, आपल्या मेहनतीनं केलेलं तर चवच वेगळी असते. तर मस्त पालक पनीर तयार आहे, या जेवायला आपल्यासाठीच आहे. रेसिपी आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की कसं झाले. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.